सुंदर सुंदर स्वर आणि व्यंजनांची माहिती घ्यायची आहे.
आ, E, E, U, U, A, ऐ, ओ,
औ,
अम.
परत एकदा.
आ, E, U, U, A, ऐ, ओ, औ, अम.
तुझ्याकडे काय?
काना.
काना. काय तो?
पहिली
पहिली, दुसरी, पहिला, दुसरा उकार, एक,
एक मात्रा, दोन मात्रा,
दोन मात्रे,
एक काना एक मात्रा,
एक काना,
एक काना दोन मात्रा.
एक काना. आणि तुझ्याकडे काय आहे? अनुस्वार. हा आहे काना. काय आहे? हा आहे विलांटी. कोणती विलांटी ती? त्याच्यानंतर दुसरी विलांटी, त्याच्यानंतर पहिला उकार, त्याच्यानंतर त्याच्यानंतर एक मात्रा, त्याच्यानंतर आहे,
एक काना
त्याच्यानंतर
एक काना आणि दोन मात्रा.
दोन मात्रे. आणि तुझ्याकडे काय रे? अनुस्वार. मग आपण आपल्याला अक्षर येतात, परंतु त्यांना काना मात्रा विलांटी दिल्यावर त्यांचे जे आवाज आहेत ते बदलतात. काय बदलतात? साऊंड बदलतात. आता येतात तुम्हाला सर्वांना अक्षर माहीत आहे, अक्षर माहिती आहेत ना सर्वांना? हां, परंतु त्यांना हे स्वर लावल्यावर त्यांचा आवाज कसा येतो, त्यांच्यात काय बदल होतो हे आपल्याला बघायचं आहे. काय तुम्हाला फळ्यावर अक्षर देणार आहे आणि त्या अक्षरामधील आपल्याला बदल बघायचा आहे. चला, हां, आता या ठिकाणी मी तुमच्या समोर काही अक्षर लिहिलेली आहेत. आता हे अक्षर वाचा बरं, काय आहे सांगा बरं.
नाही, ध धनुष्याचा म्हणायचा, परंतु आता फक्त तो काय आहे? ध. काय आहे हा? ध. आता दुसरं अक्षर बघूया. काय हा? म. काय रे हा? म आहे, बरोबर. आता पुढचं अक्षर सांगा बरं. हे आहे च. हा, आता त्याच्यानंतर ख. काय आहे? काय आहे? मग कोणते कोणते अक्षर बघितले आपण सांगा बरं पहिले. हा, ध म च फ. आपल्या जवळ सगळ्यांकडे मी तुम्हाला स्वर दिलेली आहे. ही स्वर आपल्याला त्यांना लावायची आहेत. आता आपल्याकडे लोकेश दादा आहे. लोकेश दादाला आपण काय करू, फला काय लावलं? लोकेश दादाकडे काय आहे? काना आहे. लोकेश दादा फला काना लाव बरं. Very good. फला काना काय झाला? फला काना काय झाला? हा, आता समजा आपण हात जर काना घेतला आणि धला जर लावला, लाव बरं लोकेश दादा, लाव धला काना, धला काना दा झाला, धला काना दा. आणि आता जर मला लावला तर काय होईल? थांबा, मला काना काय झाला? मा. आणि आता चला जर लावला तो काना तर काय होईल? लाव बरं लोकेश दादा, चला काना चा. मग आपण या ठिकाणी काना शिकलो. काना लावला की त्याचा स्वर काय होतो? आ. काय होतो त्याचा स्वर? आ. काय होतो? आ. Very good. हां, वय दादा तुझ्याकडे काय आहे? पहिली विलांटी. आता या ठिकाणी असणारे हे आपले अक्षर ध, म, च आणि फ यांना जर आपण विलांटी लावली तर काय त्यांचा उच्चार होतो ते बघूया आपण. च ला विलांटी लाव बरं तू. च कुठं आहे? हां लाव, हां नीट लाव. Very good. च ला विलांटी काय झालं रे? हां, नुसतं आपण त्याला च म्हणायचो, परंतु त्याच्या उच्चार ची झाला, म्हणजे विलांटी दिली त्याला, हे का नाही? आता मला विलांटी दे रे, दे बरं त्याला विलांटी लाव. ठिकाणी मला विलांटी काय झाली? मी. आता मी विलांटी लावण्याआधी तुझ नुसता काय होता? म होता. काय होता तो? म. परंतु विलांटी लावल्यानंतर काय झाला तो? मी. आता ला विलांटी काय झाली? दी. ते फला वेलांटी की. Very good. ही काय झाली? पहिली वेलांटी. आता दुसरी वेलांटी मयूर दादा तू ठेव बरं. म वर दुसरी वेलांटी ठेवूया, त्याचा उच्चार काय होतो बघूया आपण. वेलांटी काय झालं? काय झालं? मी झालं. आता हा हीच वेलांटी आपण च ला जर लावली तर काय होईल बरं? हा लाव रे च ला वेलांटी, उच्चार लगेच च चा ची झाला. च चा काय झाला? ची. आता फ चा काय होईल मग? फला वेलांटी फी. Very good. आणि ढ ला वेलांटी म्हणजे कोणती वेलांटी होती? री वेलांटी होती. याच्यानंतर याच्यानंतर काय रे? पहिला. हा, आता जर आपण जर ठरवलं तर मला जर उकार दिला तर काय उच्चार होईल त्याच्यावाला? मो. मला पहिला उकार. हा, व्हेरी गुड. दला उकार दो. हा, फला उकार हो. चला उकार. काय पाहिलं?
काना.
काना. त्याच्यानंतर पहिली वेलांटी, त्याच्यानंतर दुसरी वेलांटी, ते पहिला उकार.
विलंडी. विलंडी. पहिला उकार.
आता दुसरा उकार बघूया. चल वैष्णवी लाव बरं या अक्षरांना. हा शाबाश. काय झाला बरं? काय झाला? मू झाला. शाबाश, व्हेरी गुड. आता पुढे कोणाला लावतो उकार तू सांग बरं, तुला ज्याला वाटेल त्याला लाव. Very good. काय झाला हा? ऊ झाला. व्हेरी गुड. झाला गो. म्हणजे हा कोणता उकार होता रे? कोणता होता? हा, आता जान्हवी दीदी तुझ्याकडे काय आहे? मात काय तुझ्याकडे?
एक मात्रा. एक मात्रा.
हा, आता मात्रा कोणावर ठेवशील सांग मला पटकन, कोणावर ठेवशील? हा, काय झाला बरं तो?
मे.
मे. मवर एक मात्रा. बघा त्याचा आवाज उच्चार पहिले तो नुसता म होता, म वर एक मात्रा दिल्यावर त्याचा उच्चार काय झाला? मे. हा, काय झाला तो? वर मात्रा. हा, हे वर चवर मात्रा. Very good. तुझा पहिला काय होता रे?
काना.
काना. तुझा काय होता रे?
पहिली विलंडी.
पहिली वेलांटी. तुझा काय होता रे?
दुसरी विलंडी.
दुसरी वेलांटी. तुझा रे?
पहिला उकार. दुसरा उकार.
तुझा काय होता रे? हा, आणि तुझा काय होता बेटा आता?
एक मात्रा.
एक मात्रे.
दोन मात्रे.
दोन. किती मात्रे? दोन मात्रे. चल मग आता तू कोणत्या अक्षरावर ठेवते बरं? हा बरोबर, नीट कर त्याला. हा, म वर दोन मात्रे.
काय झाला? मवर दोन मात्रे. हा, आता कोणावर ठेवते सांग. हा, दवर दोन मात्रे. तू सांग बरं काय उच्चार? फै. काय होईल? काय होईल? फै. हा, आता पुढचा पुढचा कुठं शेवट ठेवशील? हम्म हा, काय झाला तो? सई. म्हणजेच मवर दोन मात्रे, दवर दोन मात्रे, फवर दोन मात्रे, चवर दोन मात्रे. मग आपण या ठिकाणी दोन मात्रे शिकलो आहोत, बरोबर? तुझ्याकडे काय ग दीदी?
एक काना एक मात्रा.
हा, काना आणि एक मात्रा. आता कुठे ठेवशील सांग बरं तू काना आणि मात्रा? काय झाला तो? हा, काय झाला रे? ला काना त्यावर एक मात्रा. हा, आता कुठं ठेवते? हम्म. काय झाला तू सांग बरं. मो. मला काना त्यावर एक मात्रा मो. हो. काय झाला? हो. काय झाला रे? म्हणजे लगेच तो त्याचा उच्चार बदलला. चला काना त्यावर एक मात्रा तो.
एक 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 काना दोन मात्रा.
हा, तुझ्याकडे काय आता? हा, एक काना आणि दोन मात्रे. आता कुठे ठेवतो सांग बरं, कोणत्या अक्षरावर ठेवतो? काय झाला हा? दला काना त्यावर दोन मात्रे दौ. काय झाला रे? दौ. काय झाला? व्हेरी गुड, शाबाश. हा, काय झाला रे हा? मला कोणत्या शब्दावर ठेवतो? हा, व्हेरी गुड, वा वा वा. काय झाला? फौ. फला काना त्यावर दोन मात्रे फौ. व्हेरी गुड, चालेल. चला काना त्यावर दोन मात्रे. हा, चला आता आपल्याला अनुस्वार ठेवायचा आहे. ठेव बरं अनुस्वार ठेव. हा, आता म वर अनुस्वार ठेवला आपण. काय झाला रे तो? मम. काय झाला? म्हणा मम. चला धम. चला पुढे. हा, फम. हा, काय झाला? चम. चम. काय? हा
एक काना दोन मात्रा.
हा तुझं?
एक काना एक मात्रा.
हा, तुझं दोन मात्रे, एक मात्रा, दुसरा उकार.
दोन मात्रा. एक मात्रा. दुसरा उतारा.
पहिला उकार.
हां, तो झाले दुसरी विलांटी,
दुसरी विलांटी.
पहिली विलांटी.
पहिली विलांटी, काना.
काना.
हां, म्हण.
आ, ई, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, अम.
औ.
शाबाश, व्हेरी गुड.